एक सत्य घटना चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर आजची जी स्टोरी आहे ही ह्या तीन मित्रांसंगती घडलेली स्टोरी आहे. तर आजची व्हिडिओ खूप भयानक असल्यामुळे व्हिडिओ एंडपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर तुम्हाला देखील तुमच्याकडे अशी छान छान स्टोरी असेल हॉरर, तर आपल्या चॅनलवर तुम्ही सांगू शकता. आपण आपल्या चॅनलवर तुमची स्टोरी शेअर करू. तर हे जे तीन मित्र होते त्यांनी ठरवलं की ट्रॅकिंग करायचं आणि त्यांनी चूज केला भीमाशंकर ट्रॅक. भीमाशंकर ट्रॅक करायचा, त्यानंतर तिथे देवदर्शन करून फिरायचं आणि नंतर तिसऱ्या दिवशी मुंबईला यायचं, असं त्यांचं ठरलेलं. तर ह्या तिन्ही मित्र सकाळी निघाले मुंबईवरून, दादरवरून पकडली इंद्रायणी ट्रेन आणि मग तिथून ते निघाले, लोणावळ्याला उतरले, तिथे नाश्ता वगैरे केला. सकाळी 10 वाजता त्यांनी ट्रेक चालू केला. ह्या तिन्ही मित्रांची ट्रॅकिंग चालू होते लोणावळ्यावरून आणि तिथून ते ट्रॅक करत करत जे मॅपमध्ये जे गावं दिलेली ती सगळी गावं कवर केली. जे लास्ट गाव होतं तिथून त्यांची मेन ट्रेकिंग चालू होत होती जंगलाकडे जायला. तर ते गाव सोडलं आणि ते मित्रांनी सांगितलेलं की मी 100-100 मीटरवर रिबीन बांधलेली आहे ऑरेंज कलरची, ती रिबीन फॉलो करा, नक्की तुम्ही भीमाशंकरला पोहोचाल. तर हे जे मित्र होते त्यांनीसुद्धा तीच रिबीन फॉलो करत करत चाललेली. आता एक पॅच असा येतो आहे तिथे कुठेही रिबीन नव्हती, काय नव्हती. तर हे सगळं बघून ते मित्र जरा हे झाले, पण त्यांनी जे रस्ता जे पकडलेला त्याच रस्त्याने सरळ ते जायला लागले पुढे. आता ते काय झालं की पुढे जाऊन फिरून फिरून एकच जागेवर येत होते. आता अर्धा एक तासपर्यंत ते असेच फिरत राहिले राहिले. त्यानंतर एका मित्राने सांगितलं की आपण एका जागेवर बसू, पाणी वगैरे पिऊ, जेवून घेऊया, त्यानंतर पुढचं पुढं बघूया. आणि त्यांनी तसंच केलं, जेवले वगैरे, 5-10 मिनटं बसले, गप्पा वगैरे मारल्या आणि परत तिथून त्यांचा ट्रेक स्टार्ट झाला. आता परत तसं त्यांच्या संगती होत होतं की फिरून फिरून एकच जागेवर यायचे. आणि तिन्ही मित्रामध्ये एक मित्र असा होता की ते स्वामी सेवेकरी होता, सतत स्वामींचं नाव घ्यायला लागला. कारण तिथं आजूबाजूला कोणाला विचारणार, एक पण घरं नाही किंवा कोणी विचारण्यासारखं नाही, मोबाईलला रेंज नाही, काय करणार, देवाचं नाव घेतल्याशिवाय अजून दुसरा काही पर्याय नाही. तर एक मित्र बोलला की चल आपण 15-20 मिनटं पुढे सरळ जाऊया दुसऱ्या वाटेवर, तिथं नक्कीच आपल्याला रिबीन भेटन किंवा काहीतरी ऑप्शन असेल तर आपण बघूया. तर ते मित्र सरळ पुढे पुढे जायला लागले आणि तेवढ्यात एक काका दिसले त्यांना तिथे, एकदम जुनी कपडे घातलेले, मळकी आणि गमछा होता त्यांच्याकडे. तर ते काका बोलले ह्यांना, मुलांना, की एवढे जंगलामध्ये काय करतात? तर ते मुलं बोलले आम्ही भीमाशंकरला चाललो आणि रस्ता चुकलो आहे काका, आणि कधीपासून फिरून फिरून एकच जागेवर येतो आहे.
तर ते काका बोलले, मी तुम्हाला रस्ता दाखवतो, त्या रस्त्याने सरळ पुढे जावा, कुठेही आजूबाजूला बघू नका, हा रस्ता तुम्हाला भीमाशंकरला पोचवेल, काळजी करू नका, घाबरू नका. तर ते मुलं बोलले ठीक आहे, पण तुम्ही जेव्हा जाशाल पुढे मागं वळून बघू नका, सरळ पुढेच जायचं, आजूबाजूलासुद्धा बघू नका. तर हे मुलं बोलले ठीक आहे. आणि काकांनी दाखवलेला रस्ता फॉलो करीत करीत ही मुलं पुढे गेली. आता दोन मित्र होते, ते काय बोलले, चल मागं वळून बघू ते काका असं का बोलत होते. मागं वळून बघता ते तिथं कोणीच नव्हतं, काका वगैरे ते सगळे गायब झालेले तिथून. आता ते सगळं बघून ह्यांचा घाम फुटला आणि त्या अजून स्पीडने चालायला लागले. कमीत कमी 1.5-2 तास कंटिन्यू चालत होते. चालत राहिले, चालत राहिले. पुढे जाऊन त्यांना एक ग्रुप मिळाला आणि ते ग्रुप वगैरे तिथं डिस्कस झालं त्यांचं की आम्हाला आमच्या संगती असं असं आता मागे झालं. तर ते बोलले ठीक आहे चल काय नाही. तर त्यांच्या संगती हे सुद्धा भीमाशंकरला पोचले त्या ग्रुप संगती. आणि तिकडं गेल्यानंतर रूम वगैरे घेतला, रूममध्ये राहिले, फ्रेश वगैरे झाले, राहिले, जेवले खवले आणि बसलेले. तर तेवढ्यात ह्या तिन्हीमधून एक मित्र काय बोलतो आहे की आपण गलती केली, भुर्जीपाव सकाळी नाश्त्याला खायला नव्हता लागत, कारण जंगलामधून जेव्हा केव्हा आपण जातो आहे नॉनव्हेज वस्तू खायची नसते, आपण ही खाऊन चूक केली, म्हणून आपण फिरून फिरून एकच जागेवर येत होतो, तो आपल्याला चकवा लागलेला. पण मी सतत जेव्हा मला समजलं की हा आपल्या संगती चकवा लागलेला आहे, आणि नंतर मी स्वामींचा धावा करण्यास सुरुवात केली की स्वामी आम्ही आता ह्या प्रॉब्लेममध्ये फसलो आहे, ह्या प्रॉब्लेममधून आता तुम्ही आम्हाला बाहेर काढा. कारण तिथं ऑप्शनच नव्हता, कोणाला फोन पण करू शकत नाही किंवा तिथं आजूबाजूला एक पण घरं नाही का आपण जाऊन हेल्प मागू शकतो. देवाचं नाव घेण्याशिवाय दुसरा काही पर्यायच नव्हता. आणि स्वामींनी आपल्याला ह्या मार्गातून म्हणजे मार्ग दाखवला, त्याबद्दल स्वामींचा आभार. आपण सांगतो की देव नसतात, पण आपण मनेने एकदम मनापासून देवाला आपण बोलवलं ना, नक्कीच देव आपल्या कोणत्याही म्हणजे मदतीला धावून येतात. हे इथं उदाहरण आहे. तर हे मित्र बोलले, हां ते खरं बोलला रे तू, कारण देवासारखंच ते काका आले, आपल्याला रस्ता दाखवला आणि आपण पुढे एवढे कंटिन्यू 1.5-2 तास चालत होतो आणि त्यानंतर आपल्याला हा ग्रुप मिळाला. तर खरंच देव असतात. येथे स्वामींनी त्यांची प्रचिती दाखवली, कारण आपण मनेभावाने कोणतीही गोष्ट करतो ना, तिथे देव धावूनच येतात, हे इथे तुम्हाला बघायला भेटते. तर ह्या प्रकारे त्यांना चकवा लागलेला आणि चकवेमधून पण ते लोक इझिली बाहेर निघाले. कसे तर एका जागेवर बसले, पाणी पिले, जेवले, शांत बसले. त्यानंतर पुन्हा त्यांनी त्यांचा ट्रॅक चालू केला. तर तुमच्या संगती कधी पण असं होईल, चकवा वगैरे लागतो, तर सतत शांत बसायचं, पाणी प्यायचं, तुम्ही नक्की ह्या चकवेमधून बाहेर निघशाल. अगर तुम्ही जास्त विचार केला, तुम्ही पॅनिक होशाल आणि अजून चकव्यामध्ये अडकत जाशाल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही नक्की तुमच्यापर्यंत आणायचा प्रयत्न करतो आहे. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला वीकमधून 3 ते 4 व्हिडिओ आपले बघायला भेटणार आहे. श्री स्वामी समर्थ.